सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू जो झालेला आहे, सुरुवातीला
शांत राहा मागचे.
मागचे लोक थोडे
शांत राहा, बोलू नका.
नाही, नाही, मागे लांब उभा राहा म्हणा थोडं. लांब बाहेर जाऊ म्हणा थोडं. सांगा थोडं बाहेर जायला. अरे, लांब इकडे साईडला उभा राहा म्हणा. इकडे इकडे या. पत्रकार सोडून इकडे या, या बाजूला. सोमनाथ सूर्यवंशी हा तरुण 35 वर्षाचा होता. तो मूळ निवासी लातूर जिल्ह्यामधला होता. पण त्याची आई, त्याचे भाऊ वगैरे ते पुण्यामध्ये राहत होते. पण सोमनाथला या ठिकाणी परभणीमध्ये लॉला ऍडमिशन मिळालेलं होतं आणि त्यामुळं तो लॉच्या शिक्षणासाठी परभणीमध्ये आला होता. आणि त्या दिवशी 13 तारखेला झालेल्या आंदोलनामध्ये त्याचा त्याचा सहभाग नव्हता. तो फोटो काढत होता अशा पद्धतीची माहिती आहे. आणि त्याला पोलिसांनी पकडलं आणि त्याचा मृत्यू झालेला आहे. सुरुवातीला पोलिसांनी सांगितलं की हार्ट अटॅकने तो मृत्यू झालेला आहे. त्याच्या आईला मी भेटलो आणि आईने सांगितले की त्याला कसला आजार नव्हता, तो 35 वर्षाचा होता, त्याला हार्ट अटॅक येण्याचा प्रश्नच येत नाही आहे. परंतु त्याची बॉडी पाहिल्यानंतर त्याच्या अंगावरती जखमा असल्याची प्राथमिक माहिती आहे आणि त्यामुळं पोलिसांच्या लॉकअपमध्ये झालेल्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला असावा अशा पद्धतीचा आमचा अंदाज आहे. आणि त्याप्रमाणे ज्या पोलिसांनी अशी मारहाण केलेली आहे त्या पोलिसांवरती कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे. सध्या कोर्टामध्ये मी SP ना बोललो, त्यांनी तर सांगितलं की कोर्टामध्ये हा विषय आहे आणि कोर्टाकडून आम्हाला तसा आदेश आल्यानंतर पुढची कारवाई नक्की आम्ही करणार आहोत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी मी बोलणार आहे. आणि परभणीमध्ये <clears throat> बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ असणाऱ्या संविधानाचा अपमान झाल्यानंतर थोडा विद्रोह दलित तरुणांमध्ये होत आहे, ते रस्त्यावर उतरले होते, परंतु विशेष असं नुकसान काय झालेलं नाही. काही ठिकाणी काय थोड्या गाड्या फुटलेल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. काही ठिकाणी थोड्या मोटरसायकलची थोडी नाजूक झालेली आहे, काही ठिकाणी दगडफेक झाली होती. परंतु एवढी निर्घृण अशा पद्धतीची मारहाण पोलिसांनी करणं योग्य नव्हतं. जे फुटेजमध्ये जे मुलांचे फोटो दिसत आहेत अशा मुलांना पकडायला काही हरकत नाही आहे, त्यांच्यावर केस करायला काही हरकत नाही आहे, परंतु त्यांना पकडल्यानंतर त्यांना अशा पद्धतीनं लॉकअपमध्ये मारहाण करणं हे अत्यंत अयोग्य आहे.
आणि अशा पद्धतीची मारहाण करण्याचा कुठलाही कायदा नाही. हे पोलिसांनी आपल्या बळाचा वापर करून लॉकअपमध्ये तरुणांना मारहाण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये सोमनाथचा मृत्यू झालेला आहे असं आमचं म्हणणं आहे. त्याप्रमाणे ज्या पोलिसांनी मारहाण केलेली आहे त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे. काय पोलीस हे सस्पेंड आहेत इतर प्रकरणामध्ये, सोमनाथच्या प्रकरणामध्ये अद्याप तपास चालू आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच पद्धतीनं काय अनेक मुलं जखमी आहेत, अनेक मुलींना मारहाण करण्यात आल्याची तक्रार आहे. काही मुली मला भेटल्या, कुणाचा पाय फ्रॅक्चर आहे, कुणाचा हात फ्रॅक्चर आहे. अशा पद्धतीनं जवळजवळ 12-14 जे मुलं आहे अशा मुलांना मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांनी मारहाण केलेली आहे आणि त्याची चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ज्या पोलिसांनी अशा पद्धतीचं कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे. एकतर सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला चांगली मदत मिळावी अशी आमची मागणी आहे. मुख्यमंत्र्यांकडे तशी मी मागणी करणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबातल्या एका भावाला नोकरी मिळाली पाहिजे. त्याला त्याची आई आणि 2 भाऊ आहेत आणि त्याच्या आईने आम्हाला अत्यंत कळकळीने सांगितलेलं आहे. बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाजूला जे उपोषण सुरू आहे त्या ठिकाणी महिला मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचं म्हणणं हेच आहे की आमच्या मुलांना प्रचंड मारहाण केलेली आहे, घरामधून ओढूनही ते त्यांना मारहाण केलेली आहे. तर अशा पद्धतीनं मला वाटतं की पोलिसांनी असा अन्याय करणं योग्य नाही आणि जो संविधानाचा जो अपमान झाल्याचा प्रकार घडलेला आहे आणि जो व्यक्ती पवार नावाचा आहे तो व्यक्ती काय म्हणजे तो अत्यंत काय म्हणतात त्याला, मनोरुग्ण आहे असं सुरुवातीला काहीतरी पोलिसांचं म्हणणं होतं, पण तो मनोरुग्ण अजिबात नाही. त्यांनी ठरवून अशा पद्धतीचं ते केलेलं आहे. त्याची संपूर्ण चौकशी करावी अशा पद्धतीची आमची मागणी आहे. त्याचबरोबर मी मसाजोग या ठिकाणी जाऊन आलो. बीड जिल्ह्यामध्ये मसाजोगमध्ये संतोष देशमुख नावाच्या सरपंचाची जी क्रूर हत्या झालेली आहे त्याच्यावर अनेक वार करण्यात आलेले आहे आणि छोट्याशा प्रकरणावरून त्याला अशा पद्धतीनं त्याचा बळी घेतलेला आहे. त्यामुळे आतापर्यंत त्या प्रकरणामधले 4 आरोपी पकडलेले आहेत. 3 आरोपी अद्याप त्यांना पोलिसांना मिळत नाही आहे. 22-23 दिवस होत आलेले आहे तरी सुद्धा अद्याप ते 3 आरोपी मिळत नाही. पोलिसांना आपण सूचना दिलेल्या आहेत आणि सकाळी मला जिल्हाधिकारी भेटले होते, त्यांनाही मी सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. आणि त्या प्रकरणामध्येही जे त्याचे जे सूत्रधार आहे त्या सूत्रधारांना सुद्धा पकडणं अत्यंत आवश्यक आहे. आणि अद्याप त्या मसाजोगमधल्या संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचा कोणाचा जबाब अद्याप घेतला नाही आहे. तर ते प्रकरण सीआयडीकडे असल्यामुळं ते सीआयडी त्याचा जबाब घेतील असं पोलिसांचं म्हणणं आहे. पण सीआयडीने सुद्धा लवकरात लवकर जबाब घ्यावा आणि त्या प्रकरणामध्ये जे सूत्रधार आहे त्यांना, ते कोणी असो, त्यांना हे पकडणं अत्यंत आवश्यक आहे. तर तोही प्रकार अत्यंत निंदनीय आहे. मराठवाड्यामध्ये अशा मोठ्या दोन घटना घडलेल्या आहेत, परभणी आणि बीडच्या. तर मला असं वाटतं की अशा पद्धतीनं जे काही प्रकार घडत आहेत ते योग्य नाहीत आणि जरूर महाराष्ट्र सरकार याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष देऊन आहे आणि त्या प्रकरणामध्ये लवकरात लवकर आरोपी पकडले जावेत अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
परभणीमध्ये दोषी पोलिसांवर अजूनही कारवाई नाही, बीडमध्ये पोलिसांना आरोपी भेटत नाही. काय वाटतं, यामुळे गृह विभागाचा अपयश आहे असं वाटतं?
मला असं वाटतं की गृह विभागात म्हणजे आता जबाबदारी पोलिसांवरती आहे, गृह विभागाची जबाबदारी आहेच आहे. ते मुख्यमंत्र्यांनी तर स्पष्ट आदेश दिलेले आहेत, या प्रकरणाची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि नागपूरमध्ये झालेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये त्यांनी ही भूमिका मांडलेली आहे. त्यामुळं पोलिसांनी ताबडतोब आता CIDकडे तपास मसाजोगचा संतोष देशमुखांच्या केसचा आहे आणि परभणीमध्ये सुद्धा चौकशी चालू आहे असं पोलिसांनी SPने सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर नक्की आम्ही कारवाई करू असं त्यांचं म्हणणं आहे. मी रश्मी शुक्लांनाही बोलणार आहे, त्या महाराष्ट्राच्या DGP आहेत आणि त्यांनी त्यासुद्धा त्यांनी लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं नक्कीच जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची सूचना आहे. त्याच्यामध्ये काय पोलीस सस्पेंड करण्यात एक दोन पोलीस सस्पेंड केलेले आहे, पण अजून त्याची संपूर्ण चौकशी करावी आणि इनोसंट मुलांवर किंवा अशा पद्धतीनं एवढी मारहाण करणं, हातपाय तुटेपर्यंत मारहाण करणं हे अजिबात योग्य नाही असं आपलं मत आहे.
सस्पेन्शनचं पत्र निघालंय का? सस्पेन्शनचं पत्र निघालंय का?
हा?
का तोडीच आहे?
सस्पेन्शनचं पत्र निघालंय का?
कोणतं?
सस्पेंड करण्याचं पत्र निघालंय का?
हा, सस्पेंडचं पत्र, हा पत्र जे आहे ते आता SPने सांगितलं की एक दोन पोलिसांनी सस्पेंड केलेले आहे.
आयजीने काढले.
तर दोन पोलिसांना हा?
आयजीने काढले ना.
हा?
एक काढले आयजी.
एक आयजीने काहीतरी एकाच ऑर्डर काढलेली अशी माहिती आहे.
सर, त्याचं त्याचं कॉज ऑफ डेथ सर्टिफिकेट.
तर अजूनही जे काही संबंधित आहेत, हा?
त्याचं कॉज ऑफ डेथ सर्टिफिकेट.
ठीक आहे ना ते, नाही.
Shock following multiple injuries.
हा, ठीक आहे ना. मग ते कॉज ऑफ the death जो आपल्या जो सूर्यवंशी आहे, सोमनाथ सूर्यवंशी आहे, त्याचं कॉज ऑफ the death जो आहे ते काय म्हटलं त्यामध्ये, हा?
Multiple injuries, shock because of shock following multiple injuries, म्हणजे क्लिअर कट त्याला मारल्यामुळे त्याचा मृत्यू झाला.
त्यांना सांगा की पुढं.
तुम्ही म्हणताय की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना, भावाला एक नोकरी देणं, मात्र त्याच्या भावाला ऑलरेडी अजित पवारांनी नोकरी देणं मान्य केलंय, फक्त त्याचा पाठपुरावा करणं बाकी आहे. तर त्या संदर्भात काही पहल करणार?
नाही, नक्की पाठपुरावा आपण करू, त्याचा पाठपुरावा आपण करू. मुख्यमंत्र्यांच्या फंडातून किती मागील मदत त्यांना मिळते ते आपण पाहू.
आज काय मदत झाली का साहेब?
आणि सोमनाथ याच्या कुटुंबियाला 5 लाखाची मदत आम्ही RPIच्या वतीनं महिन्याभरामध्ये आम्ही त्यांना देणार आहोत. त्याचबरोबर विजय वाकोडे हे आमच्या आंबेडकरी चळवळीमधले ज्येष्ठ असे कार्यकर्ते होते आणि त्यांनी आपलं आयुष्यभर दलितांच्यासाठी आणि सातत्यानं गोरगरिबांसाठी काम केलेलं आहे.
त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन मी आलेलो आहे. त्याच्यामधल्या एका भावाला नोकरी द्यावी अशी त्यांची मागणी आहे, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि विजय वाकोडे यांचं स्मारक उभं करण्यासाठी त्यांच्या घरासमोरच जागा आपल्या महानगरपालिकेची आहे, तर ती जागा देण्याच्या संबंधातले पत्र मला वाटतं त्यांच्या कुटुंबियांनी दिलेलं आहे. तर ती जागा लवकरात लवकर महानगरपालिकेने द्यावी आणि सामाजिक न्याय खात्याकडून त्याला काय 1-2 कोटी रुपये मिळू शकतात का त्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि विजय वाकोडे हे सातत्यानं समाजासाठी काम करत राहिलेले आहे. त्यांचं कुटुंबाकडे अजिबात लक्ष नव्हतं, त्यांचं पूर्ण समाजाकडे लक्ष होतं. त्यांच्या जाण्यामुळं आमच्या आंबेडकरी चळवळीला धक्का बसलेला आहे. आणि ते सातत्यानं हे आंदोलन झाल्यापासून 13 तारखेपासून ते सातत्यानं ॲक्टिव्ह होते आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रेत यात्रेमध्ये ते गेलेले होते. त्यावेळेला त्यांना काहीतरी छातीमध्ये दुखू लागलं आणि त्यांना नंतर हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर ताबडतोब त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी आम्ही आहोतच आणि त्यांना शासनाच्या वतीनं जी काही मदत करणं शक्य आहे ते आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बीड येथील जी घटना झाली आहे त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर सुरेश धस यांनी असं म्हटलंय की फडणवीसांनी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घ्यावं. बीड येथली जी घटना झाली आहे ना त्यानंतर धस यांनी असं म्हटलेलं आहे की फडणवीस यांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्री घ्यावं.
कुणाचं म्हणणं आहे?
सुरेश धस, आमदार सुरेश धस.
सुरेश धस आमदार.
सुरेश धस आहेत आमदार, त्यांचं म्हणणं आहे.
अच्छा, नाही, सुरेश धस आता पालकमंत्रीपद जे आहे ते मुख्यमंत्री कधी पालकमंत्री होत नाही आहे. ते सगळ्या बीड जिल्ह्याचेच नाही तर सगळ्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. त्यामुळं बीडकडे त्यांचं लक्ष आहेच आहे. अजूनही ते जास्त लक्ष देतील. बीड असेल, परभणी असेल, ज्या ज्या ठिकाणी असे प्रकार घडत आहेत तिथं मुख्यमंत्री जातीनं लक्ष घालतील आणि ते ॲक्टिव्ह असणारे मुख्यमंत्री आहेत. त्यामुळं ते तसे महाराष्ट्राचे पालकमंत्री आहेत तर तसे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री ते आहेत.
बीड प्रकरणामध्ये जोपर्यंत तपास होत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी होते. नैतिकदृष्ट्या तुम्हाला काय वाटतं आणि तुम्ही काय सुचवाल धनंजय मुंडेंना?
मला असं वाटतं की धनंजय मुंडेच्या राजीनाम्याचा विषय जो आहे तो आता सगळे लोक मागणी आपापल्याला करण्याचा कुणाला अधिकार आहे, पण त्याच्यामध्ये जे दोषी असतील, कुणाचे आता कुणाचे कोणाबरोबर मित्रत्व आहे, आता आमच्यासमोर मला भेटण्यासाठी रोज अनेक लोक येतात आणि अनेक लोक फोटो काढत असतात. कोण फोटो काढते काय माहीत नसतं आम्हाला, पण याचा अर्थ काय त्या त्यांच्याशी काय आमचा एकदम संबंध असतो असं काय नाही आहे. पण तरीही मला वाटतं की गोपीनाथ आपल्या धनंजय मुंडे जे आहे तर त्या धनंजय मुंडेंचा काय त्यामध्ये डायरेक्ट संबंध असावा असं काही मला वाटत नाही आहे. त्यांच्यासोबत कुणी जे लोक असतील ओळखीचे, त्यांचा जर त्यांच्या संबंध असेल तर त्यांच्यावर मात्र कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे. त्यांना लवकरात लवकर पकडलं पाहिजे, त्याची पूर्ण चौकशी करावी. कारण जे मारहाण त्या फॅक्टरीवर गेले जे लोक होते, तर ते जे लोक होते ते त्या गुंड्याच्या तरी सांगण्यावरून गेले होते, खंडणी मागण्यासाठी गेले होते. आणि ते त्या ठिकाणी तिथं एक सोनवणे नावाचा मसाजोगचाच एक आमचा बौद्ध समाजाचा वॉचमॅन होता, त्याला त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली. आणि त्यानंतर ते तक्रार दिल्यानंतर त्यांना पकडलं होतं, पण त्यांना लगेच त्यांना जामीन सोडण्यात आलं. त्यामुळं पण तरी आमचं म्हणणं असं आहे की याच्यामध्ये सूत्रधार कोणीतरी असला पाहिजे. जे मारहाणला गेले होते, ज्यांनी मारहाण केलेली आहे, मर्डर केलेला आहे, त्याच्या पाठीमागे कोणीतरी सूत्रधार असला पाहिजे आणि त्याची चौकशी लवकरात लवकर व्हावी आणि त्याला पकडलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
कोण सूत्रधार आहे असं वाटतं तुम्हाला?
कोण आता ते तपासामध्ये ते ठरेल. आता कोण आहे मी सांगू शकत नाही. जर माझ्याकडे तपास दिला तर मी नक्की त्यासाठी तपास करेन, पण आता कोण तपासामध्ये जो आढळेल तो त्यामध्ये जो असेल त्याला पकडलं पाहिजे.
एडवांस बुकिंग शुरू है इफ्तिखार पार्क की। Sky line contractor and engineer private limited की पेशकश इफ्तिखार कॉलोनी साथ ही शुरू की जा रहा दूसरा प्रोजेक्ट इफ्तिखार पार्क परभणी शहर धार रोड स्थित कलेक्टर द्वारा मान्यता प्राप्त NA 44 layout, जिसमें आपको इस प्लॉटिंग में यह सुविधा मिलेगी, मेन रोड 50 फीट और अंदर के रोड 40 फीट, 30 फीट, साथ ही साइड में गटू भी डाले हुए। हर प्लाट के पास रोड आप देख सकते हैं, आपको नजर आ रहे हैं। रोडों का काम भी अच्छे से मजबूती से किया गया है ताकि आने वाले 40-50 साल तक रोड नाली की दिक्कत ना आ सके। इस तरह से ध्यान में रखकर प्लाटिंग को डेवलपमेंट की गई है। आपको सारी सुविधा मिलेगी, जैसे हर घर में नल भी होगा, हर प्लॉट पर नल कनेक्शन जोड़ा गया है और रोशनी के लिए लाइट भी अच्छे से पोल बिठाए गए हैं और 30 फीट पर बोर को पानी, 2.5 से 3 फीट पर मुरूम दो अलग अलग गार्डन जैसे लेडीज और जेंट्स के लिए। आप इस वीडियो में ये नजारा देख सकते हैं। गार्डन कितना शानदार बनाया गया, इसमें बच्चों को खेलने के लिए खिलौने भी सेट किए गए और 4500 स्क्वायर फीट में शानदार मस्जिद भी होंगी। हवा के लिए दो पेड़ हर घर प्लॉट के सामने। इन पेड़ों में कुछ ऐसे पेड़ है जो 6 महीने में कलर चेंज होते हैं। मराठवाड़ा में पहली बार मुस्लिम एरिया में डेवलपमेंट देखने को मिला है। साथ ही skyline contractor and engineer private limited company K director Meraj Siddiqui, इनका सेकंड प्रोजेक्ट इफ्तेखार पार्क इस नाम से शुरू की गई है। ये भी इसी इफ्तेखार कॉलोनी की तरह ही डेवलप किया जा रहा है। कलेक्टर NA 44 और साथ ही एडवांस बुकिंग शुरू की गई है। इस प्लाटिंग में सिर्फ 115 प्लॉट है धार पार्क की। और एक खास बात, इस प्लाटिंग से सीधे धार रोड को रास्ता भी निकाला गया है। इसमें भी लाइट, नल, नाली, रोड और हर प्लाट के सामने पेड़, लाइट पोल, खुद की डीपी, जिनकी ख्वाहिश है ताकि वो ख्वाहिशमंद भी ले सके। इफ्तिखार पार्क आमदनी और जरूरत पर ख्याल रखते हुए ये प्लॉट निकाले गए। आप भी एक बार जरूर जाकर देखें।
और अपने सपनों को पूरा करें। जानकारी के लिए मौलाना अब्दुल रशीद नदवी, इन्हें 9997077513 इस नंबरों पर कॉल करके जानकारी हासिल कर सकते।